राष्ट्रीय एक्सप्रेसच्या दुपारच्या बातमीपत्रामध्ये सर्वांचं स्वागत आणि महाराष्ट्रात वेळ लागणारा असा चित्रपट प्रेक्षकांसाठी येतोय आणि तो चित्रपट म्हणजे फौजी फौजी या चित्रपटात चित्रपट निर्माते घनसाम येळे व बालकलाकाराची भूमिका साकारलेली आहे तो आहे अजिंक्य गणेश गुंजा यांनी आज माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांना देखील फौजी या चित्रपटाची माहिती देऊन त्यांनी देखील शुभेच्छा दिल्या आहेत तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे यांनी देखील ह्या फौजी चित्रपटासाठी शुभेच्छा दिल्या आहेत आणि सर्वांनी हा चित्रपट पाहिला पाहिजेत अशी अपेक्षा राष्ट्रीय एक्सप्रेस टी व्ही न्यूज करते नमस्कार आज मला अतिशय मनापासून आनंद आहे की आमचा एक बाल कलाकार या ठिकाणी त्याचं पहिलं डेब्यू फिल्ममध्ये करतो आहे आणि जालना तालुक्यातील वेरेगाव गावाचा हा बालकलाकार माझ्या बाजूला बस उभा आहे आणि फौजी या सिनेमामध्ये त्यांनी काम केलेलं आहे फौजी हा सिनेमा खऱ्या अर्थाने सगळ्यांनी पहावा असा आहे कारण फौजी जीवन आणि त्यानंतर फौजी जो त्याग करतो स्वतःचा सर्वस्व त्याग करतो आपलं जीवन समर्पित करतो देशासाठी आणि त्यानंतरसुद्धा त्याच्यात त्याच्या कुटुंबावर होणारा परिणाम असं असं खूप चांगलं चित्रीकरण वास्तव चित्रीकरण खऱ्या अर्थाने फौजीमध्ये केलेलं आहे आणि मला त्याच्यात सगळ्यात अभिमानाची बाब एकच वाटते की जालन्यातला हा बालकलाकार त्याला आज त्याच्यापासून सुरुवात झाली आहे उद्या तो सिनेमा तेरा तारखेला रिलीज होतोय आपण सगळ्यांनी सहकुटुंब जाऊन पहावं अशी माझी आपण सर्वांना आव्हान आणि विनंती आहे आणि मी सुद्धा नक्की जाणार आहे धन्यवाद त्याला डेव्हलप करायचं फौजी मराठी मूवी तेरा सप्टेंबरला प्रेक्षकांच्या सेवेमध्ये या ठिकाणी येत आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या बेरेगावचा अजिंक्य गुंजा हा एक तरुण किंवा कलाकार या ठिकाणी या फौजीमध्ये काम करतो खरंतर फौजी हा शब्दच असा आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये एक हादराचं अभिमानाचं घर करणारा हा शब्द आहे शब्द नव्हे परंतु त्याविषयी प्रचंड आकर्षण आणि आस्था त्यांच्या जेवावर आम्ही अत्यंत आनंदाने घडतो असा हा रोजी चित्रपट आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये रुजू होतो मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण चित्रपटगृहापर्यंत जाऊन हा सिनेमा पाहावा आणि खरं तर जेवढे भाऊजी भाई असतील त्या सर्व भाऊजी बहिणीसाठी त्यांनी हा चित्रपट मोफत ठेवलेला आहे त्यांनीही चित्रपट घरातून जाऊन त्या ठिकाणी चित्रपट बघावा मी माझ्या वतीनं या बालकला कलाकारासह घनश्याम भेडे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मनपूर्वक शुभेच्छा होत्या माझं नाव अजिंक्य गुंजाळ मी ह्या चित्रपटामध्ये काम केलं आहे आणि बाल कलाकर मनता हा मूवी मजे फौजी हा फौजी मुझे मूवी मूवी हया फौजी हे म्हणजे आपल्याला दाखवतो की आपला घरचा माणूस बाहेर जात आणि फौजी अकाडमी बघी तो, तो सिलेक्ट होईल आणि आपल्या देशा ते प्राण देईन हेच माझी विनंती आहे आणि तुम्ही सगळ्यांनी हा चित्रपट बघा मी बी हा चित्रपट बघितला आहे आणि आत्ता आलो